दुसरीकडे ठाकरे बंधूंच्या युती संदर्भात सगळ्यात मोठी बातमी समोर आली आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची परदेशात भेट झाल्याची माहिती वरिष्ठ सूत्रांकडून मिळतेय. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची परदेशात भेट झाल्याची माहिती मिळाली असून युतीच्या चर्चांसाठी ही भेट झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दोन्ही भावांमध्ये परदेशात झालेल्या बैठकीत युती संदर्भात अत्यंत महत्त्वाची चर्चा झाली असल्याचं कळतंय. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघेही गेल्या महिन्यात एकाच वेळी परदेशात होते आणि या परदेश दौऱ्यातच युतीबाबत चर्चा झाली असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेत युतीची जोरदार चर्चा सुरू आहे. विशेष म्हणजे दोन्ही पक्षातील काही नेत्यांनी ही युती व्हायला हवी अशी जाहीर भूमिका घेतलेली आहे आणि ठाकरेंच्या शिवसेनेनं सुद्धा या युतीबाबत सकारात्मक असल्याचं सांगितलं. आणि असं असतानाच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या परदेश दौऱ्याबाबतची अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आल्यामुळे आता ठाकरे बंधू कधी एकत्र येणार आणि याची अधिकृत घोषणा कधी होणार याकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागलंय. या संदर्भात माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी वैभव सोनावणे आपल्या सोबत आहेत. वैभव, ठाकरे बंधूंची भेट अगदी मुंबई नाही, महाराष्ट्र नाही, देश नाही तर डायरेक्ट परदेशात झाल्याची चर्चा सुरू आहे, त्याबद्दल काय?
श्वेता, जी माहिती आपल्याला अत्यंत अधिकृत सूत्रांकडून मिळते त्यानुसार उद्धव ठाकरे हे गेल्या महिन्यात जेव्हा लंडनला गेलेले होते त्याच वेळेस राज ठाकरे सुद्धा परदेशामध्ये होते आणि काही गुप्तचर यंत्रणांच्या माहितीनुसार या दोघांची परदेशामध्ये भेट झाल्याची माहिती जी आहे ती आपल्याला सूत्रांकडून मिळते, ज्याच्यामध्ये जवळपास 1 ते 1.5 तास या दोघांमध्ये चर्चा झालेली होती. ही चर्चा युतीच्या संदर्भाने झाली आहे किंवा काय याबाबतची माहिती जी आहे ती मिळू शकलेली नाही. मात्र परदेशात हे दोन्ही भाऊ जे आहेत ते भेटलेले होते आणि त्यांची युतीच्या संदर्भातली चर्चा जी आहे ती सुरू झाली आहे का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. गेले काही काळ सातत्यानं त्याच्यावरती माध्यमांमधून बातम्या येत आहेत, मात्र दोन्ही बाजूंनी केवळ हवा दिली जाते याला. अधिकृतरित्या अजून कुठली बैठक जी आहे ती मुंबईमध्ये झालेली नाही किंवा दोन्ही बंधूंची भारतामध्ये झालेली नाही. यापूर्वी गेल्या महिन्यामध्ये मात्र परदेशामध्ये या दोघांमध्ये भेट झाल्याची खात्रीलायक माहिती जी आहे ती अत्यंत अधिकृत सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे युतीच्या चर्चा या पूर्ण झाल्यात का किंवा युतीच्या चर्चा सुरू झाल्यात का, त्याला अंतिम स्वरूप कधी येणार, हे प्रश्न जे आहेत ते प्रश्न अनुत्तरित आहेत. दोन्ही बाजूंनी या प्रश्नांची उत्तरं देणं, ठोस उत्तरं देणं टाळलं जात आहे.
बरं
मात्र हा वातावरण निर्मितीचा प्रकार आहे का असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो.
वैभव, धन्यवाद या माहितीसाठी. यात डोंबिवलीतनं 8:59 मुंबईला जाणारी स्लो एसी लोकल ही डोंबिवली स्टेशनमध्ये 10 मिनिटांपासून थांबून आहे. प्रवाशांची गर्दी झाल्यामुळे लोकलचे दरवाजेच बंद झाले नाहीत. अखेर आरपीएफ पोलिसांनी प्रवाशांना हटकलं आणि दरवाजे बंद झाले. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य सर्वात आधी news 18 लोकमतवरती आपण बघतोय. एसी लोकल आहे, स्वयंचलित दरवाजे त्याचे आहेत आणि प्रवाशांची गर्दी झाली त्यामुळे दरवाजे काही बंद होईनात, त्यामुळे 10 मिनिटं लोकल डोंबिवली स्टेशनमध्ये उभी होती. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी प्रदीप भणगे आपल्यासोबत आहेत. प्रदीप, किती गर्दी आज पुन्हा एकदा डोंबिवली स्टेशनवरती, काय परिस्थिती होती एसी लोकलमध्ये?
आपण जर बघितले तर गर्दी ही जी आहे ही नॉर्मल गर्दी आहे. मात्र जर 8:59ला स्लो लोकल जी आहे ती मुंबईला जाणारी ही डोंबिवली प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वर आली आणि या प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वरती प्रवाशांची आणि नागरिकांची मोठी गर्दी झाली या AC लोकलमध्ये जाण्यासाठी. विशेष म्हणजे जे प्रवासी आहेत हे प्रवासी एसीच्या लोकलमध्ये घुसत होते, मात्र 10 मिनिटे झाले तरी दरवाजे बंद होत नव्हते. अखेर प्लॅटफॉर्म 5 वरून जे RPF police आहेत यांना 3 नंबरवर यावं लागलं आणि प्रवाशांना हटकावं लागलं, तेव्हा एसीचे लोकल चे दरवाजे बंद झाले आणि 10 मिनिटे यामध्ये गेली. आपण जर बघितलं तर 8:59ची ही लोकल होती, जवळपास 9:09ला ही लोकल हिनी डोंबिवली स्टेशन सोडलंय. आपण जर बघितलं तर ज्या प्रकारे बंद दरवाजे करण्याचं प्रशासन निर्णय घेणार आहे त्या निर्णयाचा एक फटका आता आपल्या समोर मोठं उदाहरण आहे. जर असंच जर होत राहिलं तर मध्य रेल्वे ही अजून सुद्धा उशिराने धावेल. आपण जर बघितलं तर जवळपास स्लो ट्रेन आहेत या जवळपास 5 ते 7 मिनिटांनी आज सुद्धा उशिरा आहे. AC लोकलचा हा फटका भविष्यात सुद्धा पडण्याची शक्यता आहे.
बिलकुल, धन्यवाद प्रदीप या माहितीसाठी. मात्र कशी गर्दी या लोकल ट्रेनमध्ये असते त्याची ही दृश्य आहेत. ही दृश्य news18 lokmatवरती आपण सर्वात प्रथम बघतोय, कारण लोकलला असलेली गर्दी हे काही नवीन नाही मुंबईकरांसाठी आणि खास करून मध्य रेल्वेच्या प्रवाशांसाठी. कालचीच दुर्घटना डोळ्यासमोर आहे. लोकल लटकत प्रवास करत असतात. लोकलला काही म्हणजे नॉन एसी लोकलला काही स्वयंचलित दरवाजे नसतात, त्यामुळे लोकल लटकत प्रवास करतात. मात्र एसी लोकलला तसे दरवाजे आहेत, त्यामुळे ते बंद होणं गरजेचं आहे. मात्र गर्दीच इतकी मोठ्या प्रमाणात की लोकांची गर्दी आणि आतमध्ये घुसण्याची घाई, त्यामुळे हे दरवाजे किती वेळ बंदच होत नव्हते. RPFने मध्यस्थी करून मग काही प्रवाशांना उतरवलं आणि मग लोकलचे दरवाजे बंद होण्यास मदत केली, तेव्हा कुठे ती लोकल रवाना झाली. मात्र तब्बल 10 मिनिटं डोंबिवली स्टेशनमध्ये ही लोकल तशीच रखडलेली होती, कारण तुफान गर्दी, त्यामुळे एसी लोकलचे दरवाजे काही बंद होईनात. ही गर्दी मध्य रेल्वेच्या प्रत्येक स्टेशनवरती अशी असते नेहमीच आणि त्याची सवय आता प्रवाशांना झालेली आहे. मात्र ज्या पद्धतीनं रेल्वेनं काल सांगितलं की आता नॉन एसी लोकलला सुद्धा स्वयंचलित दरवाजे करणार असल्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे जर असे दरवाजे झाले तर काय परिस्थिती होईल, ही लोकल ते स्टेशनमध्येच रखडून राहील. कारण जशी आता एसी लोकलची स्थिती झाली की प्रवासी काही मागे हटायला तयार नाहीत आणि हा लोकलचा दरवाजा, एसी लोकलचा दरवाजा काही बंद व्हायला तयार नाही. त्याच संदर्भात आपण मध्य रेल्वेचे PRO Swapnil लीला आपल्या सोबत जोडले गेले. स्वप्नीलजी, कालच आपण या संदर्भात बोललो आणि तुम्ही देखील निर्णय जाहीर केला की नॉन एसी लोकलला स्वयंचलित दरवाजे करणार. जर असे दरवाजे केले तर आजची ही स्थिती जी डोंबिवली स्थानकामध्ये एसी लोकलची झाली तशी नाही का होणार?
स्वप्नीलजी, आवाज येतोय तुम्हाला?
हॅलो,
स्वप्नीलजी, आवाज येतोय? आज डोंबिवली स्टेशनमध्ये एसी लोकलचे दरवाजे बंद होईनात कारण प्रवाशांची इतकी मोठी गर्दी, 10 मिनिटं लोकल रखडली होती आणि तुम्ही कालच निर्णय घेतलाय की आता नॉन एसी लोकलला सुद्धा स्वयंचलित दरवाजे करायचे, तर त्याचं काय होईल?
मला आपला आवाज येतोय. हॅलो. नाही, यामध्ये मी आपल्याला हे सांगू इच्छितो की तिथे जितकी आतापर्यंत माहिती मिळाली आहे, साधारण 2 ते 3 मिनिटं तिथे लोकल थांबली होती. आणि आपल्याला जर याची कल्पना असेल तर AC लोकलसाठी आपल्याला आपण हा प्रयत्न करतो की प्रवाशांना व्यवस्थित त्याच्यात बसता आलं पाहिजे आणि सोबतच आपण तिकीट चेकरच्या माध्यमातून एक ड्राईव्ह देखील चालू केलेली आहे की बऱ्याचशा वेळेस ज्या प्रवाशांकडे AC लोकलचे तिकीट नाही असे प्रवासी देखील पीक आवर्समध्ये AC लोकलमधनं प्रवास करण्याचा प्रयत्न करतात किंवा या लोकलमध्ये चढतात. तर ते दोन्हीही दृष्टिकोनातून आपण काम करतो आहोत.
बरं, जे साध्या तिकिटांनी एसी लोकलमध्ये चढतात त्यांच्यावरती तर कारवाई होतेच, मात्र जी गर्दी आहे त्याच्यावरती पर्याय काय? लोक म्हणतायत की दरवाजे करण्यापेक्षा मग फ्रिक्वेन्सी वाढवा ट्रेनची.
ट्रेन आता आपण जर पाहाल तर प्रत्येक 2 ते 2.5 मिनिटानंतर ट्रेन असते. दोन ट्रेनमध्ये 180 मीटरचं डिस्टन्स आपल्याला मिनिमम ठेवावं लागतं सुरक्षेच्या कारणांमधून.
बरं, पण नेहमीच मध्य रेल्वे ही उशिरानं धावत असते, त्यामुळे 2 ते 3 अडीच मिनिटांनी जरी ट्रेन असली तरी ती 15 ते 20 मिनिटांना उशिरानं येते.
आपण अशी स्टेटमेंट करणं हे योग्य वाटत नाही. आपण अशी स्टेटमेंट करणं योग्य वाटत नाही. आपण रिस्पॉन्सिबल चॅनलच्या अँकर आहात. आपण अशी स्टेटमेंट्स किंवा जनरलाइज स्टेटमेंट्स करणं योग्य वाटत नाही.
अहो, ही लोकांची, प्रवाशांची ओरड आहे. सोशल मीडियावरती सुद्धा लोक अगदी धडे लिहितात की कशी.
नाही, प्रवाशांची ओरड आपण हे सांग, मी लोकल मध्य रेल्वेवरनं रोज 40 लाख लोक चालतात, 40 लाख लोक प्रवास करतात. आपण 40 लाख लोकांशी म्हणजे संवाद साधलेला असेल तर मला कल्पना नाही आहे, पण मध्य रेल्वेच्या ज्या 40 लाख लोकांना रोज ज्यांची आपण फेऱ्या करतो किंवा ज्या लोकांना आपण त्यांच्या त्यांच्या डेस्टिनेशन पर्यंत रोज पोचवतो, घरापासून ऑफिसपर्यंत आणि ऑफिसपासून घरापर्यंत.
बरं, म्हणजे स्वप्नीलजी तुमचं म्हणणं आहे की मध्य रेल्वे ही रोज ऑन टाइम धावते,
मी असं नाही स्टेटमेंट दिलं. आपण जे जनरल स्टेटमेंट दिलं ते स्टेटमेंट मी म्हटलं की योग्य नाही आहे. आपण असं स्टेटमेंट दिलं की सगळ्याच लोकल आणि मध्य रोजच मध्य रेल्वे लेट जाती, असं स्टेटमेंट जे आहे ते चुकीचं आहे आपलं. मी हेच आपल्याला सांगितलं.
याचा अर्थ रोज मध्य रेल्वे ही वेळेवर असते.
मी हे आपल्याला सांगतोय की मध्य रेल्वेचे रोज प्रयत्न असतात की ती वेळेवर चालली पाहिजे.
बरं, आत्ताचं ताजं उदाहरण अगदी लगेचच आपण त्याची प्रचिती, कारण याचा अर्थ ऐका स्वप्नीलजी, आमचे प्रतिनिधी आहेत ना प्रदीपजी,
आपण जसं आता सांगितलं, आपण जे आता सांगितलं की एका एसी लोकलला, आपण कृपया ऐकून घ्या, आपण पण ऐकून घ्याल, आपण पण कृपया ऐकून घ्या. आपण जसं 10 आता सांगितलं की डोंबिवलीमध्ये प्रवाशांच्या गर्दीमुळे 3 ते 4 मिनिट आपल्या एसी लोकलला एक्स्ट्रा थांबावं लागले. आता याच्या मागची जी लोकल आहे ती देखील याच्यामुळे उशिरा होणार आहे.
बरोबर आहे, याचा अर्थ लोकल, हा स्वप्नीलजी, आमचे प्रतिनिधी प्रदीप भणगे आहेत ना, आत्ता डोंबिवली स्टेशनला आहेत, तेच तुम्हाला अगदी चांगल्या रीतीने सांगू शकतील.
याच्यामुळे प्रयत्न आपला असा असतो की आपण ती गाडी वेळेवर चालवली पाहिजे, पण याच्यामध्ये प्रत्यक्षात
प्रदीप बोला.
सर, आपण जर बघितलं तर ठाण्यापलीकडे ही सर्वात जास्त पॉप्युलेशन आहे आणि ते मुंबईला कामाला जातं. लोकांची मागणी एवढीच आहे की तुम्ही ठाणा कर्जत, ठाणा कसारा, ठाणा कल्याण, ठाणा डोंबिवली आणि कर्जत कसारा ते ठाणा कल्याण ठाणा अशा लोकल चालू कराव्यात. आपण जर बघितलं तर त्या ह्यांनी गर्दी कमी होईल अशी लोकांची मागणी आहे.
नक्कीच या सगळ्या मार्गासाठीच आपल्याला मी काल पण सांगितलं, मी आपल्याला परत सांगू इच्छितो की कल्याणपासनं कसारापर्यंत आणि कल्याणपासनं कर्जतपर्यंत तिसऱ्या आणि चौथ्या मार्गिकेचं काम याच्यासाठी चालू केलेलं आहे.
कोविड काळाच्या आधीपासून ही मागणी आहे, मात्र रेल्वे प्रशासन ही काय पूर्ण करत नाही आहे. हो, हां, आपण जर बघितलं तर 7 ते 8 मिनिटं ज्या ट्रेन लेट आहेत सर, आणि गेले अनेक दिवस बघितले तर 10 ते 12 मिनिटं कायम ट्रेन लेट असते.
मी आपल्याला हेच सांगू इच्छितो, आता जसं आपण ऐकाल सोबतच तर ते चांगलं होईल. मी आपल्याला याच्यासाठीच सांगितलं, कल्याण ते कसारा आणि कल्याण ते कर्जत या मार्गावरती ॲडिशनल ज्या मार्गिका आहेत तिसरी आणि चौथी लाईन, त्याच्यासाठी आपण याचसाठी प्रयत्न करतो आहोत की ज्यातून आपण प्रवाशांना जास्तीत जास्त गाड्या आणि त्या गाड्या पंक्च्युअल पद्धतीने चालवण्याचा आपण प्रयत्न करू शकू.
ओके.
आता जसं आपण पाहिलं की डोंबिवलीमध्ये 3 ते 4 मिनिटं आपल्याला AC लोकलला थांबावं लागलं, अशा अडचणींमुळं आता याच्या मागची, कारण प्रत्येक फक्त आपल्या स्टेशनची माहिती मिळते, त्याच्या पुढच्या स्टेशनवरती किंवा त्याच्या मागच्या स्टेशनवरती ज्या अडचणी आहेत किंवा ज्या मागच्या स्टेशनवरती काही घटना आहेत, काही अडचणी निर्माण झालेल्या असू शकतात, या निर्णयाबद्दल आपल्याला जाणीव होत नाही. यामुळे आपल्याला एक पूर्ण पर्स्पेक्टिव्ह त्याचं मिळणं अवघड होतं. हेच मी आपल्याला.
बरं, मूळचा प्रश्न बाजूला राहिलाय की जर नॉन एसी लोकलला जर स्वयंचलित दरवाजे केले तर त्यात कितपत त्यामध्ये ते योग्य असेल या संदर्भातला प्रश्न तर बाजूलाच राहिला. आपल्या सोबत मुख्य PRO होते मध्य रेल्वेचे स्वप्नील लीला. धन्यवाद तुम्ही news18 लोकमतशी बोललात त्याबद्दल.